माणूस माणूस म्हणजे सगळ्या प्राण्यांहून हुशार प्राणी, पण तो कधी कधी असं काही वागतो की तो माणूस म्हणून राहण्याच्या लायकीचा राहत नाही. मी असं का म्हणतो तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय Kokani Gossip. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारं नांदोस हत्याकांड सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नांदोस डोंगरावर घडलं होतं. या हत्याकांडात 4 आरोपींनी मिळून तब्बल 10 जणांचा खून केला होता. त्यातील 2 जणांच्या खुनामध्ये पुराव्याअभावी ते सुटले, मात्र 8 जणांच्या खुनांचा गुन्हा साबित होऊन 4ही आरोपींना फाशीची शिक्षा जिल्हा व सत्र न्यायालयानं सुनावली होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये फाशीच्या शिक्षेचं रूपांतर आता जन्मठेपेमध्ये झालं आहे. मात्र आजही ती घटना आठवली की प्रत्येक मालवणी माणसाच्या अंगावर शहारे येतात. ही कहाणी आहे 2003 सालची. डिसेंबर महिन्यात मालवण तालुक्यातील नांदोसच्या डोंगरावर काही महिला लाकडे गोळा करण्यासाठी गेल्या असता त्यांना तिथे काही मृतदेह दिसले. खबर मिळताच पोलिसांनी तिथे जाऊन तपासणी केली असता 1-2 नव्हे तर तब्बल 8 मृतदेह सापडले. या प्रकारामुळे संपूर्ण पोलीस खातं खडबडून जागं झालं होतं. कोकण किनारपट्टीतील सर्वाधिक शांत जिल्ह्यात इतके मृतदेह सापडावेत ही घटना आश्चर्यचकित करणारी होती. त्यामुळे सगळी पोलीस यंत्रणा धडाडीने कामाला लागली आणि अगदी 2-3 दिवसात पोलिसांना धागेदोरे सापडले. या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार होता संतोष चव्हाण. या संतोष चव्हाणपर्यंत पोलीस खातं जाऊन पोहोचलं. संतोष चव्हाण हा त्या भागातच आपल्या मामाच्या घरी यायचा जायचा. लहानपणापासून त्याला जादूटोण्याचं खूप आकर्षण होतं, त्यामुळे तसल्या काही भोंदूबुवांच्या संपर्कातही तो आला होता. आपणही असंच काहीतरी करून भरपूर पैसे मिळवावेत असं संतोषला नेहमी वाटायचं. त्यासाठी त्याने आपण पैशाचा पाऊस पाडू शकतो अशी आवई उठवून दिली. संतोष चव्हाणला त्यासाठी अमित शिंदे, योगेश चव्हाण, महेश शिंदे हे 3 मुंबईतील साथीदार मिळाले होते. 1 लाख रुपये घेतो आणि त्याचे 1 कोटी करून दाखवतो असं आमिष दाखवत पैशाचा पाऊस पाडण्याचं नाटक करत हा गुन्हा चौघांनी केला होता. संतोष हा काही काळ मुंबईत रिक्षा चालविण्याचे काम करत होता, त्यामुळे मुंबईतील काही लोकांशी त्याचा परिचय होता. मुंबईमध्ये माणसं हेरायची, त्यांना पैशाचा पाऊस पाडण्याचं आमिष दाखवायचं आणि तिथून त्यांना नांदोस डोंगरावर आणून त्यांची हत्या करायची असा हा कट होता. 14 नोव्हेंबर 2003 रोजी मुंबई वाशी परिसरातील माळी कुटुंबातील केरू भाऊ माळी, त्यांची पत्नी अनिता आणि त्यांचे मुलगे संजय व राजेश यांना पैशाचा पाऊस पाडण्याचं आमिष दाखवून आरोपींनी त्यांना नांदोस डोंगरावर आणलं होतं आणि तिथे त्यांची हत्या केली होती. त्यापूर्वी 30 ऑक्टोबर 2003 रोजी विजयसिंह दुधे, संजय गवारे, दादासाहेब चव्हाण आणि विनायक उर्फ बाळा पिसाळ यांची त्याच नांदोस डोंगरावर या चौघांनी निर्घृण हत्या केली होती. हे आरोपी या लोकांना सिंधुदुर्गात पैशाचा पाऊस पाडण्याचं आमिष दाखवून आणायचे, कणकवली किंवा मालवणमध्ये ठेवायचे, नांदोस डोंगरावर जाऊन हत्याकांड घडविण्याची तयारी करायचे आणि ठरल्या वेळेनुसार त्यांना नांदोस डोंगरावर पैशाचा पाऊस पाडला जाईल असं आमिष दाखवून घेऊन जायचे आणि तिथेच त्यांची हत्या करायचे.
ही हत्या करताना एका एकाला पुढे नेऊन त्यांची हत्या करायचे. इतर दोघे जण शंकर सारगे आणि हेमनाथ ठाकरे यांची हत्या नांदोस डोंगर वगळता इतर ठिकाणी करण्यात आली. त्यासंबंधीचे पुरावे सिद्ध होऊ शकले नाहीत. मात्र अन्य गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवून न्यायालयानं चौघांनाही फाशीची शिक्षा सुनावली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फाशीची शिक्षा सुनावणारा हा पहिलाच खटला होता. सरकारी पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट अजित भणगे आणि ॲडव्होकेट प्रेमानंद नार्वेकर यांनी काम पाहिलं होतं आणि न्यायाधीश जे. एन. शानबाग यांनी फाशीच्या शिक्षेचा निकाल दिला होता. संतोष चव्हाण हा बाबा बनायचा. 3 लाखांचे 3 कोटी रुपये पैशाच्या पावसामध्ये होतील असं आमिष दाखवण्यात आलं होतं. त्यासाठी मुंबईत या आरोपींनी अनेक ठिकाणी पैशाच्या पावसाचे खोटे नाटे प्रयोग करून दाखवले होते. अनेकांना जाळ्यात ओढलं होतं. ज्यांची हत्या झाली ते 10 जण मात्र या अंधश्रद्धेचे बळी पडले होते. संतोष चव्हाण हा नेहमी तथाकथित महाराज किंवा बाबाचं रूप धारण करायचा आणि पैशाच्या पावसाचं आमिष दाखवायचा. माळी कुटुंबातील 4 जणांची हत्या ही दुर्मिळातील दुर्मिळ हत्या असल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. केवळ पैशाच्या हव्यासापोटी या हत्याकांड घडवण्यात आलं आणि आजही या हत्याकांडाची नेहमी चर्चा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कायम असते. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकण आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip. नमस्कार.